पर्यंत गुन्हा दाखल होणार आहे. आम्ही तुमच्या कर्मचाऱ्यावर विश्वास ठेवून थांबलो आणि तुम्हा तुम्ही आम्हाला सांगितलं की सकाळपर्यंत गुन्हा दाखल होईल. आता आमच्यावर गुन्हा दाखल करायला तुम्हाला एक मिनिट सुद्धा वेळ नाहीये. तुम्ही काय म्हणले आम्हाला की आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू आणि त्यांना पंधरा घंटे तुम्ही त्यांना साधी नोटीस देत नाही.
नोटीस चौकशी हे पहा, जेव्हा एडी रजिस्टर होत असते तेव्हा त्याची चौकशी होते प्रॉपर, असं हे नाही होत.
अधिकारी अजून सुद्धा हा ढिसाळ कारभार त्या अधिकाऱ्यांनी लावला, याच्यावर अजून सुद्धा गुन्हा दाखल झाला नाहीये. आणि त्याच पार्श्वभूमीवर, त्याच अनुषंगाने आज बार्शी रोड त्या मुलाचे नातेवाईक असतील, बीड शहरातील समाज बांधव असतील, यांनी रस्ता रोको केला. माझ्यासोबत काही नातेवाईक आहेत.
पद्धतीनं तो करंट लागून दगावलेला मुलगा आहे. तर याची थोडीशी चौकशी केल्याशिवाय आपल्याला थेट गुन्हा दाखल करणं थोडं अडचणीचं आहे असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे. त्यांची विनंती आहे की तुम्ही मी ह्याची व्यवस्थित चौकशी करते म्हणून स्वतः डीवायएसपीनी मला शब्द दिलेला आहे. तर मध्ये रोड असं अडवणं हे काय योग्य नाही. थोडं माझी विनंती, आता दुःखद घटना घडलेली आहे आणि त्याच्यामध्ये परत अजून आम्ही काही ऍक्शन घेणं हे योग्य होणार नाही. मी त्यांना सांगितलंय की तुम्ही काही थोडं जरा संयमानं घ्या आणि त्यांच्या भावनाही तुम्ही लक्षात घ्या म्हणून. ते स्वतः.
खबर द्या. खबर दिल्याच्या नंतर आम्ही गुन्हा दाखल करू आणि आम्ही त्यांना सांगितलं जर सकाळपर्यंत हा गुन्हा दाखल झाला नाही तर मग आम्ही रस्ता रोको करू. आज या ठिकाणी साडेदहा वाजलेत, अद्याप कुठली कारवाई झालेली नाही. आमची एवढीच मागणी आहे, न्यायिकप्रमाणे आम्ही कायद्याचा सन्मान करणारे नागरिक आहोत. एका पित्याचं चौदा वर्षाचं पोरगं या जगातून निघून गेलेलं आहे. त्या डीपीच्या खाली रक्ताचा झिरा आम्ही बघितला. आमची मागणी अशी आहे की त्या बालेपीरमध्ये आणखीन दुसऱ्या कुठल्या एखाद्या लहान बालकाचा जीव जाऊ नये. ज्या लोंबकळणाऱ्या टा तारा आहेत, असुरक्षित असणाऱ्या डीपी आहेत, या सगळ्या दुरुस्त कराव्यात आणि ज्यांच्यामुळे यांचं लेकरू गेलेलं आहे त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. आता साडेदहा वाजलेत, साडे अकरापर्यंत कार्यवाही व्हावी आणि त्याच्यावर एफ आय आर व्हावा अशा प्रकारची मागणी आहे. जर असं झालं नाही तर आम्ही न्यायिक पद्धतीने रस्त्यावर बसू एका पित्याच्या लेकरासाठी. या ठिकाणी नगरसेवक साहेब आहेत, सर्व जबाबदार लोक आहेत. आम्ही या न्यायासाठी केवळ या लेकराला न्याय मिळावा म्हणून साडे अकरा वाजता रस्त्यावर बसू. पोलीस महोदय आणि पोलीस अधीक्षक साहेबांना आमची विनंती आहे की संबंधित न्यायाप्रमाणे कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करावा. मी म्हणत नाही तुमची अडचण नाही, तुमची अहो तुमची
आहेत नसतात लगेच लगेच येतील ना ते, त्यांना वेळ भेट वेळ भेटला की ते तुमच्याशी बोलायला, चर्चा करायला येतीलच ना.
आम्हाला हौस आहे का?
मग
सानप साहेब, रात्री तुम्ही काय म्हणले आम्हाला?
हा, संपला विषय.
साडे दहाला तुम्ही या. पी आय साहेब, तुम्ही पी आय साहेब सोबत चर्चा करून तुम्ही हे करा.
ही इथली प्रोसेस झाली, ती पोलीस स्टेशनची प्रोसेस वेगळी आहे. तुम्ही तिथं तिथं चला.
ऐका ऐका नाही ऐका ऐका, हे हे बघा, ह्यांना काही कळत नाही. यांना कळतं ह्यांचं पोरगं गेलं आणि यांना गुन्हा दाखल पाहिजे. एफ आय आरची कॉपी द्या ह्यांना, यांचा जबाब घ्या. तुम्ही म्हणले ना आम्ही सगळं करतो. आता दुबाले साहेब उगा काय हे लोक गरीब लोक आहेत, ह्यांना आपण उगा कायदा शिकवण्याच्या भानगडीत पडू नका. ह्यांना एफ आय आर द्या, एफ आय आर बद्दल शब्द द्या आणि ह्यांना बी हाऊस नाही इथं म- अं, मड रोखून धरायची. हे अशा दुःखद घटनामध्ये कोण राजकारण करत बसलंय?
अभी बीड़ के सब पूरे डिब्बे को वो अभी सब ये लगे हुए हैं यहाँ क्वेश्चन है और खाली वो गौरस्ती में अगर गए ना तो वहाँ तो पूरे डिब्बे खुले.
हा, नाही ते आम्हाला महावितरण राहायचं ना. नाही नाही नाही, ये वो देखो, वो सिर्फ देखो,
पाँच साल का बच्चा हाथ डाल सकता, पाँच साल का बहुत बड़ी बात तो नहीं, पाँच साल का डाल सकता.
काय मागणी आहे आपली?
बालेपीर भागामध्ये रात्री डीपीचा शॉक लागून एक चौदा वर्षाचा मुलगा मयत झाला. आमची अशी मागणी आहे की रात्री आम्ही ग्रामीण पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर पोलीस स्टेशनकडून आम्हाला असं कळवण्यात आलं की आपण खबर द्या, आम्ही याच्यावर गुन्हा दाखल करू. आम्ही समुदायाने तिथे ही मागणी केली की एका पित्याचं एक चौदा वर्षाचं पोरगं केवळ महावितरणच्या गलथान कारभारामुळे, हलगर्जीपणामुळे मयत झालेलं आहे. आमची मागणी अशी आहे की त्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी महावितरणच्या गलथान कारभारावर संबंधित अधिकाऱ्या.